हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला छान अशी प्लेट दिसत आहे आणि एकदम टेस्टी झालेली होती ही पावभाजी आहे. तीस चाळीस जणांचा पकडा की म्हणजे माझ्याकडे तेवढी लोकं जेवून गेलेली होती, सो त्यामुळे म्हणजे तीसच्या अंदाजानेच मी तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी सांगणार आहे. सो चला आता आपण रेसिपीकडे वळूया. रेसिपी नाही, साहित्यांकडे वळूया. टोमॅटो घेतलेत, बटाटे घेतलेत, सेम या अंदाजानेच तुम्ही टोमॅटो बटाटी म्हणजे जे काय आहे सा सामान ते त्याप्रमाणे तुम्ही घ्या आणि अगदी बरोबर तशीच होईल. आणि अद्रक लसूणची पेस्ट ही माझ्याकडे कायम रेडी असते. त्यानंतर पावभाजी मसाला, मटर घेतलेले आहेत मी अर्धा किलो. त्यानंतर सिमला मिरची, हां कोथिंबीर आहे म्हणजे वरून ॲड करण्यासाठी. दीड लिंबू घेतलेला आहे, दोन गड्डी फ्लावरचे घेतलेत, सिमला मिरची पण अर्धा किलो आहे. हे सगळं असं सेम टू सेम क्वांटिटीमध्ये तुम्ही सामान घ्यायचं आहे. आणि तर असं छानपैकी घेऊन झाल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचं ते तुम्हाला दाखवते. सगळ्या भाज्या मी चॉपिंग करून घेतलेल्या होत्या. चॉपिंग करून झाल्यानंतर मी एका मोठ्या कुकरमध्ये सगळ्या भाज्या धुवून मग त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं होतं, कारण ही पटकन अगदी झटकेपट होण्याची पावभाजीची ही रेसिपी आहे. खूप लोक येणार असतील तर ही फटाफट कशी तयार करायची. आणि एका साईडला जर हे बघा कुकर जर भाजी शिजण्यासाठी आपण लावला असेल तर दुसऱ्या साईडला आपण कांदा बिंदा हे चॉपिंग करून घ्यायचं आहे. सो माझा कुकर थंड झाल्यावर ओपन करून दाखवते. आणि मग हे बघा मी कांद्याची पेस्ट केलेली होती, जे तुम्हाला बोलली एका साईडला टोमॅटोची पेस्ट, कांद्याची पेस्ट असं केलेलं होतं, कारण आपली भाजी चॉपिंग झाल्यावर एका साईडला कुकर जर तुम्ही लावला तर दुसऱ्या साईडला आपण हे काम करू शकतो. आणि हे हा जो कांदा आहे ना बारीक चिरलेला तो टॉ पावभाजी खाताना वरून ॲड करण्यासाठी हे असं मी रेडी करून ठेवलेलं आहे. दुसऱ्या साईडला मी तो कुकर आहे तो थंड व्हायला ठेवला आहे, तर मी एका साईडला कांदा शिजून घेणार आहे, त्यासाठी मी टोप ठेवलेला आहे बाजूला. आणि हे भाजी शिजल्यानंतर आपल्याला ती स्मॅशरने तुम्ही एकदम स्मॅश करू शकता. त्याच्यामध्ये हे बघा धैर्य आला मध्ये मध्ये त्याचं, मला पण पाहिजे मला पण पाहिजे. नंतर दमला, ते हात दुखायला लागला आणि वाफ येत होती ना हातावर. तर एका साईडला मी आता हे बघा तेल गरम करत ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर मी हा कांदा ॲड केलेला होता. या दिवशी ही रेसिपी माझ्या बड्डेची आहे. मी बड्डेच्या दिवशी पावभाजी बनवलेली होती, तुम्हाला माहितीच आहे सर्वांना. सो मला खूप घाई होती त्या दिवशी, त्यामुळे मला हा व्लॉग पण करायचा होता सर्वांसाठी. तर खूप घाईमध्ये हा व्हिडिओ केलेला होता, तर प्लीज तुम्ही समजून घ्या. त्यानंतर कांदा शिजण्यासाठी तुम्हाला माहितीच आहे, आपण मीठ ॲड करतो आणि त्यानंतर मीठ ॲड करून झाल्यानंतर कांदा शिजण्यासाठी वरून आपण झाकण ठेवलं तर कांदा हा पटकन शिजला जातो. तुम्हाला वाटत असेल मी ह्याच्यामध्ये बटर ॲड केलेला आहे, बटर ॲड मी एकदम शेवटला केलेला होता, मी ऑइलच ॲड केलेलं होतं. तुम्हाला वाटत असेल हे खूप आहे ऑइल, पण नाही, नंतर तुम्हाला दिसेलच. तर हे बघा, अद्रक लसूणची पेस्ट अक्षरशः मोठा चमच जो आहे तो मी भरून ॲड केलेली आहे. दोन चम्मच मी ॲड केले, तुम्हाला क्वांटिटी कळेलच की ज्याप्रमाणे मी ज्या चमच्याने मी टाकलेली होती त्याप्रमाणे अद्रक लसूणची पेस्ट ही जास्त ॲड केली तर पावभाजीला टेस्ट खूप छान येते, असं आहे. तर त्यानंतर तुम्हाला अजून एक मुद्दा सांगते की माझ्या पा मी जी ही पावभाजी केल्यानंतर त्याला जी तर्री आलेली ना ती खूप सुंदर आलेली होती. सो त्यामुळे माझं तेलाचं प्रमाण हे जास्त होतं आणि अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून झाल्यावर पुन्हा मी झाकण ठेवलेलं होतं, कारण शिजण्यासाठी त्याचा उग्रटपणा जो आहे तो जाण्यासाठी. आणि हे बघा, कांदा पण शिजला होता चांगला, अद्रक लसूणची पेस्ट पण चांगली मिक्स म्हणजे सारखा चमच्याने अशी ढवळून ढवळून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर टोमॅटोची पेस्ट ॲड करायची आहे. टोमॅटोची पेस्ट ही म्हणजे चांगली लाल लाल असे टोमॅटो घेतले तर ती पण शिजवून घ्यायची आहे. आणि आपण टोमॅटो पण आंबट असतात आणि लिंबू पण मी दीड घेतलेला आहे, कारण लिंबूने टेस्ट खूप छान येते पावभाजीला. टोमॅटोने तर येतेच, पण टोमॅटोचं प्रमाण जेवढं असेल त्याच्यापेक्षा थोडं प्रमाण लिंबूचं घ्यायचं आहे, असं आहे. तर आता हे छानपैकी मी मिक्स करून घेणार आहे टोमॅटो पण. आणि चांगलं बघा, जेवढं आपण शिजवणार ना तेवढं त्याला म्हणजे तेलामध्ये परतवणार ना तेवढी आपली पावभाजी. आणि ही पावभाजी मी सांगू तुम्हाला, मला सकाळपासून माझ्या घरी पाहुणे येत होते, त्यामुळे मी हा विचार केलेला सकाळीच लवकर बनवून ठेवेन. लवकर पण नाही, मला हे सगळं म्हणजे माझ्या काय बोलतात क्लासच्या मुली आलेल्या होत्या दुपारी जेवायला, तर सो त्यांच्यामुळे त्या लवकर येतील म्हणून माझी सगळी घाई चाललेली होती. पण अजिबात पावभाजी रात्रीपर्यंत खराब झाली नाही. तुम्ही कारण का खराब झाली नाही, कारण मी खूप वेळ मसाला जो आहे म्हणजे कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटो हा चांगला तेलामध्ये परतवून घेतलेला होता. त्यामुळे हे बघा चांगली तर्री पण आली आहे आणि कलर बघा, अजून मसाला ॲड केला नाहीये तर पूर्ण तर्री कशी आली आहे बघा आणि कलर पण चेंज झाला आहे. हा असा कलर चेंज झाला तर तुमची पावभाजी हा दिवसभर तुम्ही कुठेही नेली तरी तुमची पावभाजी अजिबात खराब होणार नाही असं आहे. कारण चांगली तेलामध्ये परतून घेतली ना तर ती खराब होत नाही. आता ह्याच्यानंतर मी आता मसाले ॲड करणार आहे. जे आपले घरातले मसाले आहेत तेच तुम्ही ॲड करायचे आहेत, पण आपला घरच्या मसाल्याचा प्रमाण आणि पावभाजीच्या मसाल्याचं प्रमाण जर सपोज घर आता मी हळद ॲड करते, त्यानंतर मी हिंग पण ॲड करणार आहे. घरचा मसाला आहे, जर तुम्ही दोन चमचे घरचा मसाला टाकाल तर तीन पाकिटं पावभाजी मसाला टाकायची, कारण पावभाजी मसाल्याची टेस्ट यायला पाहिजे ना, तर मस मसाला जो आहे पावभाजीचाच त्याच्यामध्ये जास्त ॲड करायचा आहे, जे की तुमचा घरचा मसाला कमी ॲड करायचा आहे. पण लालपणा तुम्हाला पाहिजे असेल म्हणजे चांगला असं कलर येण्यासाठी तर तुम्ही तिखालाल ॲड करू शकता, जे की मीही तिखालाल ॲड केलेलं होतं. त्यानंतर बघा मी हळद आणि हिंग ॲड करून झाल्यावर पुन्हा परतलेला आहे आणि हा माझा घरचा मसाला आहे, जो आगरी मसाला आहे आमचा, तो मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. मी तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे घरचा मसाला कमी ॲड करा आणि पावभाजी मसाला जास्त ॲड करा, तेव्हा कुठे आपली पावभाजीला टेस्ट येते आणि सेम टू सेम स्मेल पण खूप हॉटेलसारखा एकदम येतो. आणि ही हॉटेलसारखीच झालेली होती पावभाजी, एकदम सुंदर झालेली. या पद्धतीने करून बघा. त्यानंतर आता हा माझा तिसरं पाकिट आहे मसाला ॲड करण्याचं. तीन पाकिटं मी पावभाजी मसाला ॲड केलेला आहे. जसं की मी दोन चमचे माझा घरचा मसाला ॲड केला आहे, तर त्याच्यापेक्षा मी दोन मी ॲक्च्युली चार आणलेले होते, पण मला असं वाटलं तेव्हा मी पुन्हा एक चौथा माझा मसाल्याचा पॅकेट होता तोही मी ॲड केलेला होता. आणि बघा अजून मी काश्मीरी लाल मिरची ॲड केली नाही, तरी पण या ग्रेव्हीला किती छान तर्री आली आहे बघा. ग्रेव्ही इम्पॉर्टंट आहे, कारण चांगली तुम्ही तेलामध्ये परतून घेतली तर तुमची भाजी खराब होणार नाही. तुम्ही कितीही उन्हातान्हात ही भाजी घेऊन जा, अजिबात खराब होणार नाही, फेस येणार. आणि मी त्याच्यानंतर हा बघा लाल तिखा लाल जो आहे मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, ती मी ॲड केलेली आहे, कारण ती काही तिखट नसते, ती फक्त कलर देते त्यामुळे. आणि आता ही ग्रेव्ही जी आहे आपण करतोय तेव्हा आपण आता मी एकदाच ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, कारण कांदा परतताना पण मीठ ॲड केलेलं होतं. बघा मगाशी तुम्हाला तेल किती दिसत होतं आणि आता बघा. आणि ह्याच्यानंतर जेव्हा मी भाजी ॲड करेन ना ह्याच्यामध्ये, तेव्हा पूर्ण तेलही ह्याच्यातनं पूर्ण गायब झालेलं असणार, कारण ह्याची ही जी तर्री दिसते ना ती बघा थोड्या वेळाने कशी अजून छान कलर देते भाजीला. त्यानंतर लिंबू जो आहे, जो तुम्हाला दाखवलेला दीड लिंबू मी सांगितलेला आणि मोठा लिंबू होता, तर दीड लिंबू मी या पावभाजीमध्ये ॲड केलेला आहे. पूर्ण ग्रेव्ही म्हणजे मसाले ॲड करून झाल्यानंतर लिंबू ॲड करायचा आहे.
कारण चांगली परतून घेतल्यानंतर मग नंतर कसं आहे, लिंबूचा कडवटपणा भाजीमध्ये उतरायला नको, त्यामुळे पूर्ण मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपण हा लिंबू ॲड करायचा आहे. लिंबू ॲड करून झाल्यानंतर बारीक गॅस करायचा आणि मग लिंबू टाकायचा आहे. मोठा गॅस केला तर तुमची ग्रेव्ही कडवट होईल, हे एक मोठा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. मी बारीक गॅस केलेला होता आणि त्याच्यानंतर मी लिंबू ॲड करून झाल्यानंतर पूर्ण ग्रेव्ही पुन्हा मी परतून घेतलेली होती, कारण ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं होतं ना, त्यामुळे ग्रेव्हीला चव छान आली. मीठ ॲड करून झाल्यानंतरच तुम्ही लिंबू ॲड करा. मग बोल मग त्यानंतर आता ही जी पावभाजी आहे ती ची मी एका साईडला मी ग्रे पावभाजी जी होती जी भाजी पूर्ण स्मॅश करून घेतलेली होती ती पूर्ण थंड झाल्यावर याच्यामध्ये ॲड करायची आहे. पूर्ण भाजीला तर्री बघा किती छान आलेली आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की पुन्हा झाकण देऊन शिजवायला पाहिजे तर तुम्ही शिजवू शकता, पण जेवढी तुम्ही ग्रेव्ही, ही मेन ग्रेव्ही इम्पॉर्टंट असते पावभाजीला, जेवढी तुम्ही चांगली परतून घ्याल तेवढी तुमची भाजी छान होणार. तर हे बघा आता मी भाजी आहे ती पूर्ण स्मॅश करून झाल्यानंतर ही ॲड केली आहे. आणि बघा आता पूर्ण भाजी जेव्हा मी झाकण ठेवेन थोड्या वेळाने, मोठा गॅस करायचा, जेव्हा आपण भाजी ॲड करतो ना ग्रेव्हीमध्ये तेव्हा मोठा गॅस करून चांगली परतवून घ्यायची आहे. ही बघा, तुम्हाला वाटत असेल ही पातळ आहे, पातळ अजिबात नव्हती. थोड्या वेळाने तुम्हाला हिचा कलरही दिसेल चेंज झालेला आणि भाजी घट्ट झालेलीही कळेल, कारण आत जेव्हा आपण झाकण ठेवतो ते तेव्हा मोठा उकाळा आला का भाजी ती उकळून उकळून पूर्ण घट्ट होते. सो बघा आता मी एक पुन्हा दहा पंधरा मिनिटासाठी आता मी हे झाकण ठेवलेलं होतं आणि दहा पंधरा मिनिटांनी ओपन केल्यावर भाजीला पूर्ण एकदम फास्ट गॅस केलेला होता, त्यामुळे छान उकाळा आलेला होता. हे बघा ती बघा भाजी बघा किती खाली घट्ट आहे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल पातळ आहे, पण नाही, पूर्ण अशी जेव्हा मी मिक्स करत होती ना तेव्हा ती पूर्ण खाली ना अशी घट्ट घट्ट बसलेली होती. आणि असं ना खूप पाच पाच मिनिटांनी झाकण ठेवून झाल्यानंतर पुन्हा येऊन परतून बघायचंय, आपली भाजी खाली लागली नाही पाहिजे त्यामुळे.
आणि हे बघा, जी तर्री होती ना, तुम्ही तुम्हाला वाटलं असेल की तेल किती आहे ह्या भाजीमध्ये, बटर, पण मी बटर एकदम शेवटला टाकलेला होता, ॲड केलेला होता. किंवा तुम्हाला बटर ह्याच्यामध्ये ॲड करायचा नसेल तर तुम्ही जेव्हा डिश सर्व करता म्हणजे दुस देता वाढता म्हणजे वाढताना तुम्ही वरती बटर ॲड करून देऊ शकता. तर आता बघा, मी कोथिंबीरवरून भरपूर अशी ॲड केलेली आहे, कारण मला कोथिंबीर फार आवडते. भाजीमध्ये अशी भरपूर सारी कोथिंबीर दिसली तर. आणि एवढी भा हे बघा, भाजी पूर्ण केव पूर्ण टोप भरून भाजी झालेली होती आणि भाजी एवढी सुंदर झालेली, टेस्टी झालेली होती. आणि जशी जशी म्हणजे मी मिक्स करत होते तशी तशी घट्टपणा त्याला येत होता. कारण बटाटा भाजी पावभाजीच्या भाजीमध्ये बटाटा नेहमी कायम जास्तच ठेवायचं बटाट्याचं प्रमाण, तेव्हा आपली भाजी कुठे घट्ट होते. कारण फळभाज्यांचं कसं पाणीच होतं ना, पण बटाट्याचं नाही होत, बटाटा घट्टपणा आणतो भाजीला. तर बघा किती सुंदर वाटते. आवडली की नाही रेसिपी बघा मस्तपैकी. ही डिश मी धैर्यासाठी रेडी केलेली म्हणून मी तुम्हाला ही दाखवते. सो माझी पावभाजी, माझी बर्थडे स्पेशल पावभाजी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you आणि धन्यवाद.